ते कुठं होते? बाबासाहेबांनी त्यांना गुरु मानलं म्हणजे काय विचार केला असेल? आपण या आपण वंशज मानतो, बाबासाहेबांनी त्यांना गुरु मानलं, पण आपण आपल्या दररोजच्या व्यावहारिक जीवनामध्ये आपण कुठं आहोत हा आपण विचार केला पाहिजे. आपण कशा पद्धतीचं जीवन जगत आहोत. त्यांनी त्या काळामध्ये, अहो आपल्याकडे जर नळाला दोन दिवस पाणी नाही आलं, शेजारच्या गल्लीमध्ये गेलं तर तुम्ही पाणी देत नाही लोक. पण यांनी त्यावेळेस इतका जातीवाद असताना सुद्धा स्वतःची विहीर आणि स्वतःचा हौद सार्वजनिक खुला करून दिला. तुम्ही विचार करा ना, तुम्ही जे आज आपण सव्वीस नोव्हेंबरचा दिवस साजरा करतो की हा जो काही स्वाभिमान आहे तुम्हाला, हा बाबासाहेबांमुळे आहे. आणि जर तुमच्या वागण्यातून बोलण्यातून आज लोक म्हणतात की तुम्ही फक्त बौद्धांनी स्टेटस ठेवलं, बौद्धांनी स्टेटस, तुमची जबाबदारी काय आहे हे विचार करा. बौद्ध समाजाची जबाबदारी म्हणजे या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तुमच्या गल्लीमध्ये, गावामध्ये ही तुमची मोठ्या भावाची भूमिका आहे. तुम्ही वरच्या दोन कुट्या काढून जर लोकांना शिवाय देत असाल तर तुमच्याकडे लोक येतील का? तुमची प्रेमाची भाषा असली पाहिजे. अहो तुम्ही एका गावामध्ये तुमची युती नाही झाली तर अख्ख्या गावाला जाऊन पिटवता, या लोकांनी तुम्हाला हातानं मारलं. तुम्हाला काय गरज आहे? संयमानं वागा ना. संयम संयम कशाला म्हणलं जातं? बाबासाहेबांनी काय केले? नुसतं सांगायला का बाबासाहेबांनी बत्तीस डिग्र्या घेतल्या आणि एवढं शिक्षण घेतलं, तुम्ही काय केलं? आपण या महापुरुषाचा कुठलाही एक गुण जरी घेऊन आपण आपलं जीवन जगलं ना तर आपलं जीवन सार्थकी लागल्यासारखं. हा संविधान ज्या दिवशी बाबासाहेबांनी बहाल केलं आणि त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला ज्या लोकसभेमध्ये भाषण केलं की त्याच दिवशी सांगितलं की लोक मी हे जे संविधान लिहिलेलं आहे मी माझ्या तोंडाने याची वाहवा करणार नाही, पण जर या संविधानाला राबवणारे जर लोक चांगले असतील तर हे संविधान सर्वश्रेष्ठ ठरणार आहे, आणि या संविधानाला राबवणारे जर लोक गलत असतील तर हे संविधान गलत ठरणार आहे. आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि आज रोजी संविधान हे तुमचं गलत ठरत आहे का? तर सत्तेमध्ये बसलेले लोक हे याचा दुरुपयोग करीत आहेत. ही जागरूकता आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आपण घराघरामध्ये, माणसा माणसामध्ये हा जो काही भेद आहे तो भेद मिटवायचं काम केलं पाहिजे. त्यावेळेस लोकांना हे तुमचं संविधान सर्वश्रेष्ठ आहे हे त्यावेळेस कळणार आहे. पण तुम्ही जर तुमच्या गुर्मीमध्ये उर्मीमध्ये राहत असाल तर तुम्हाला शेजारी सुद्धा बोलत नाही. आणि वस्तुस्थिती आहे, तो भले आपल्याही जाती धर्माचा असू द्या, पण तुम्हाला तुमच्यासोबत त्याचं पटत नाही, कारण तुमच्यामध्ये नाही तर त्याच्यामध्ये मीपणा आहे. हा मीपणा जोपर्यंत तुमच्यामधला जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला जे काही इतर अदर कास्ट लोक आहेत, संविधानात तुम्ही जोपर्यंत समजावून सांगणार नाही तोपर्यंत लोक तुम्हाला जुळणार नाही. तुम्हाला सांगावं लागेल. आताच ताईने सांगितलं की तुम्ही पुस्तकं लोकांना वाटा, तर हे सुरुवात तुम्ही अगोदर करायला पाहिजे. आपल्या दररोजच्या व्यवहारिक जीवनामध्ये तुम्ही वैयक्तिक सुरुवात करा. त्यांनी तर आज सार्वजनिक सांगितलं, पण ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि छोट्या छोट्या गोष्टीमधून हा आनंद तुम्ही लोकांना दिला पाहिजे. तुमच्या घरात वाढदिवस साजरा करा ना, त्या वाढदिवसानिमित्त दोन चार बोलवा लोक, त्यांना पुस्तकं द्या, त्यांच्या घरी तुम्ही जा, त्यांना त्यांच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हा. पण तुम्हाला निमंत्रण पाहिजे, तुम्हाला पत्रिका पाहिजे. जर एखाद्या माणसाला म्हणलं का अरे त्याच्या फलाण्याच्या लग्नाला नाही तरी मला पत्रिका नाही, कशासाठी हा स्वाभिमान तुम्ही करता? हा विचार तुम्ही कुठेतरी मनामध्ये केला पाहिजे. आणि आज ज्या या रांजणगाव नगरीमध्ये जी महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची ग्रामपंचायत आहे, अशा ग्रामपंचायतमध्ये भीमराव कीर्तिकर दाजी यांचा उपसरपंचपदी निवड झालेली आहे. आता दाजीचे आणि आमचे तीस वर्षापासून संबंध आहे, पण मी तरी सांगतो की ज्यावेळेस रांजणगाव म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो बरं का, ज्यावेळेस कीर्तिकर दाजी हे राजकारणामध्ये म्हणा किंवा निवडून आले त्यावेळेस पासून तर मला तरी वाटतं की त्यांची जी काही पहिली इमेज होती ती कमी झाली. अहो मी मार्केटमध्ये होतो, या माणसाला एक मिनिट फुरसत नव्हती, एक मिनिट गावामध्ये आणि आपल्या राजवाड्यामध्ये जो काही मान सन्मान होता तो मी स्वतः पाहिला. त्यांची ठेकेदारी चालत होती रांजणगावमध्ये, एक नंबर ठेकेदारी होती.
कार्यकर्ते वरी बसले तर गेल्यावर बसते तर
पण त्यांनी ग्रामपंचायतच्या चार भिंतीमध्ये गेल्यापासून त्यांचा लोक काय म्हणते त्याला, तो सन्मान वाढला, तो लोकशाहीचा सन्मान वाढला. ज्यांनी बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे त्या संविधानावरती ते स्वतः राजकारण करतायत आणि त्या राजकारणामध्ये त्यांना कधीही आम्ही फोन करू द्या की त्यांची अशी अशी मिटिंग आहे, पण त्यांनी त्यांचे सगळे कामं सोडून भारतीय बौद्ध महासभेमध्ये आणि समता सैनिक दलासाठी कधीही वेळ दिलेला. आम्ही त्यांना सांगितलं कुठलीही गोष्ट, आता बंदीची या दुनियेमध्ये नाही राहिले, त्या काळामध्ये होते त्यावेळेस आम्ही त्यांना प्रत्येक गोष्ट त्यांना सांगायची आणि त्यांनी त्या गोष्टीचं म्हणजे त्यांनाही न दुखवता आणि आम्हालाही सकारात्मक असा निर्णय त्यांचा पहिल्यापासून राहिलेला आणि ते असंच त्यांचं सहकार्य भारतीय बौद्ध महासभेला आणि आपल्या सर्व जनतेला राहील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काही समजा आमचं हे कामाचं आपण स्ट्रक्चर उभा आहे, आपण पाहत असाल की याला उभा केलेला आहे, पण त्याच्यासाठी त्या उद्घाटनासाठी थोडा वेळ आहे. आता बऱ्याचशा लोकांना माहिती की तुम्ही नुसतं लावून ठेवलं कधी उद्घाटन आहे, ते उद्घाटन आम्ही या रांजणगाव शहरामधून बुद्धगयेसाठी ट्रीप जाणार आहे आणि त्या ट्रीपहून आल्याच्या नंतर भव्य असं उद्घाटन या जे काही पदाधिकारी आहेत आपल्या ग्रामपंचायतचे आणि सर्व मान्यवरांच्या हाताने याचं उद्घाटन होणार. तर आपण सर्व या गोष्टीला सहकार्य करता आणि या भीमराव कीर्तिकर दाजी यांना त्यांच्या ज्या भावी उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो आणि ते आमच्या प्रत्येक वेळेला असंच करतील अशी या ठिकाणी आशा बाळगतो आणि थांबतो. सर्वांना नमोबुद्धाय. जय भीम.
धन्यवाद सर, खूप असं मोलाचं या ठिकाणी मार्गदर्शन केलंय. तर मला कीर्तिकर दाजीला एक माझी थोडीशी रिक्वेस्ट आहे की ते आपली एल ई डी.
बंद आहे. चालेल सर, कॅमेरे की अजून आले तेवढं फक्त.
यानंतर आपल्या शाखे जिल्हा शाखेचे आमचे केंद्रीय वरिष्ठ केंद्रीय शिक्षक आयुष्यमान गौतमजी ढेगे सर हे आपलं थोडक्यात या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बुद्ध, फुले, शाहू आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी संविधान दिन, महात्मा फुलेंची पुण्यतिथी, त्यांचं पावन स्मरण स्मरण या ठिकाणी होत असताना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी समाजाच्या दृष्टीने सरपंच असणारे, चोवीस घंटे समाजासाठी झटणारे, ग्रामपंचायत मध्ये जायचं असलं तर आमच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त भीमरावजी कीर्तिकर यांचा चेहरा आमच्या डोळ्यासमोर असतो. या रांजणगाव शहरातील कुठलीही कोणतीही कसलीही ग्रामपंचायतची अडचण असो, या शहरातल्या कुठल्याही कामाचा आपल्या वैयक्तिक कामाचा काही काम असेल तर आपल्या डोळ्यासमोर फक्त कीर्तिकर दाजीच असतात. खऱ्या अर्थानं सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी त्यांना उपसरपंच पद हे या ठिकाणी प्राप्त झालं. ही काही फार मोठी गोष्ट नाहीये. काम करणाऱ्या लोकांमध्ये फार काम करणाऱ्या लोकांना फार अडचणी निर्माण होत असतात. खऱ्या अर्थानं फार अगोदर ते सरपंच व्हायला पाहिजे होते, पण दोन हजार पंचवीस ला ते उपसरपंच झालेले आहेत. आमच्या नजरेमध्ये ते सरपंच आहेत. त्या निमित्तानं या ठिकाणी त्यांना संपूर्ण वेळ कामासाठी देणारी आमची ताई मीनाताई यांचा या दाम्पत्याचा या ठिकाणी सत्कार होत आहे. अतिशय अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि त्यांचा जो वेळ आहे ते संपूर्ण वेळ ते समाजासाठी देत असतात. नुसतंच ते बोलून दाखवत नाही, पण ते करून दाखवतात. आता सोनवणे सरांनी सांगितलं की त्यांचा जो पूर्ण राजकीय कारकीर्द जे आहे ते त्यांनी डोळ्यासमोर पाहिलेली आहे. आम्हाला काय फार दिवस नाही संपर्क आला, पण जेव्हा संपर्क आला तेव्हा मात्र ते काम करताना दिसले. त्यांची नजर सीसीटीव्ही कॅमेऱ्यापेक्षा तेज असते. कोणत्या गल्लीमध्ये काय पाहिजे, माझ्या समाजासाठी काय पाहिजे, त्या लोकांचं कसं चांगल्या पद्धतीने होईल, या ठिकाणी पोट भरायसाठी आलेला माझा समाज त्यांना कोणत्याही अडचणी येणार नाही का याची संपूर्ण जबाबदारी ते घेत असतात. म्हणून आमच्या नजरेमध्ये मात्र रांजणगाव शहराचे सर्व सर्व आणि सरपंच साहेब या ठिकाणी मी आवर्जून त्यांचा उल्लेख करेल. दुसरं, या ठिकाणी पहिले आमच्या समाजाला विद्वान म्हणून समजले जाते, कारण आमचा जन्मच विद्वानाच्या वंशावळीमध्ये झालेला आहे. विद्वानाचे विद्वान ज्याला म्हटले जाते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशावळीमध्ये आमचा जन्म झालेला आहे. या देशाच्या जगाच्या पाठीवर असणारी सर्वात मोठी आणि सर्वोत्कृष्ट राज्यघटना म्हणून तिचा गौरव केला जाते. त्या भारतीय संविधानाची निर्मिती आणि तिच्या जन्माची जी कथा आहे हे मी विनंतीपूर्वक या ठिकाणी असणाऱ्या सर्व बौद्ध उपासक उपासिका लक्ष ठेवा इकडं वंदनाताई, सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्यांना आवर्जून या ठिकाणी सांगेल, तुम्हा आम्हाला सगळ्यांना विद्वान म्हटलं जातं तर त्या ठिकाणी आमचा अभ्यासही असला पाहिजे.
जगाच्या पाठीवर असणारी, पुन्हा एकदा उल्लेख करतो मी, जगाच्या पाठीवर असणारी सर्वात मोठी आणि सर्वोत्कृष्ट राज्यघटना म्हणजे भारताची राज्यघटना आहे. तिच्या जन्माची कथा, तिच्या निर्मितीची कथा आणि त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर कसे शिल्पकार आहेत याची तारीख वाईज माहिती तुमच्या आम्हा तुम्हा आम्हाला सगळ्यांना असली पाहिजे. त्याचा अभ्यास करून घेतला पाहिजे, कारण ज्या महापुरुषांच्या मुळे आम्ही आज उभे आहोत त्यांची जी चित्रकथा आमच्या डोळ्यासमोर असलीच पाहिजे ना. ज्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी धर्माचं संगायन करतो त्याच पद्धतीनं भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचं संगायन पहिल्यांदा झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करायला मात्र फारच मोठी विद्वत्ता पाहिजे. मी हातात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते समजायला आमचे ऍडव्होकेटच पाहिजे सचिन वाघमारे यांनाही मी सांगेल की जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा भारतीय राज्यघटना आम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी हे कीर्तिकर दाम्पत्य त्यांचा उपसरपंच म्हणून जे सत्कार या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेनं म्हणजे तुम्ही आम्ही सर्वांनी त्या या ठिकाणी घेतलेला आहे. खरंच ते या सत्कारात पात्र असणारे व्यक्ती आहेत. या ठिकाणी पुन्हा एकदा मी गारोच निवासोच संतो तीर्थ कथयिता कालेन धम्मसवनं एतंग मंगलमुत्तम गौरव करण्यासाठी असणाऱ्या या शहरातील प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आम्ही सत्कार करण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीनं त्यांच्या उर्वरित राजकीय आयुष्याला अशी उभारी मिळो आणि तुमच्या आमच्या जे काय अडीअडचणी असतात हे सगळे काम करण्याची जबाबदारी पुढच्या आयुष्यामध्ये उपसरपंच नाही तर त्याही पुढचे पंचायत समितीचे, जिल्हा परिषदचे, तेही नंतर मग विधानसभेत जाण्याचे प्रयत्न करावे. एवढी मोठी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. ठरलेल्या वेळात.